सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू, मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत आमुचा विनायका तू, दैवत आमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
शिवशक्ती मित्र मंडळ यांच्यातर्फे यावर्षी छत्रपती महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी जे किल्ले जिंकून घेतले आणि त्याच्यातील 12 किल्ले वर्ल्ड हेरिटेज म्हणजे युनेस्कोमध्ये त्यांची निवड झालेली. एक आमच्या मनात कल्पना आली का यावर्षी त्याचा देखाव करूया, म्हणजे जनतेला पण कळू दे ते 12 किल्ले कुठले आहेत. त्या हिशोबाने आम्ही हे त्याचं प्रदर्शन केलेलं आहे आज.
साधारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जिंकलेल्या किल्ल्यांमध्ये हे 12 किल्ले वर्ल्ड हेरिटेजमध्ये समावेश झालेले आहेत. तर त्या प्रत्येक किल्ल्याचं आम्ही एक चित्र, फोटोचित्र करून त्याचा देखावा तयार केला आणि महाराजांचा इतिहास पूर्ण जगभर यामुळे आपल्याला आज जगभर झालेला आहे की जगाला कळलं की महाराज काय आहेत आणि हे काय आहेत. आता आपल्याकडे एक खंत आहे, परदेशामध्ये महाराजांचा एक प्रतीक म्हणून एक फोटो संसदेत लावला जातो. हे आपली अभिमानाची गोष्ट आहे आणि त्यानिमित्ताने आम्ही ह्या सर्व कल्पनेतना सर्वांच्या सहकार्याने हा देखावा निर्माण केला. पूर्ण महाराष्ट्रात आज आपल्या अभिमानाची गोष्ट आहे. पूर्ण महाराष्ट्राचं नाव आज जगामध्ये गेलंय. छत्रपती शिवाजी महाराजांचा एक आपल्याला अभिमान आहे आणि त्याच्याने आपल्याला असं आज एक एवढी मोठी प्रेरणा मिळाली आहे की आपण या गोष्टी, या निमित्ताने मी असं सांगू इच्छितो की या जे किल्ले आपले आज जागतिक लेवलला गेलेले आहेत, तर त्या किल्ल्यांचं सरकारने संगोपन करून पुनश्च त्यांनामध्ये शिवसृष्टी निर्माण करणं जरुरीच आहे आणि तो अभिमान आपण जगभर दाखवणं आणि त्यानिमित्ताने जगातून आपल्याकडे पर्यटक येतील आणि तो किल्ले बघायला येतील. त्यानिमित्ताने आपल्याला त्यांच्यासाठी त्या संवर्धन करणं जरुरीच आहे.